Kalamnuri विधानसभा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून लढवण्यासाठी अनेक जण इच्छुक असताना आता बाळासाहेब मगर या नावाची चर्चा देखील सुरू झाली आहे. नुकतेच शिवसेनेचे नेते तथा खासदार संजय राऊत यांची बाळासाहेब मगर यांनी भेट घेतली. यावेळी विधानसभेतील आढावा घेत यावेळी चर्चा देखील झाली. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, डॉक्टर रमेश म्हस्के यांचीही यावेळी उपस्थिती होती. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब मगर यांचाही दांडगा संपर्क आहे. बाळासाहेब मगर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामध्ये जिल्हा संघटक म्हणून या पदावर कार्यरत आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून शिवसेना पक्षात काम करत असताना मतदारसंघातील गावागावात त्यांचा संपर्क देखील आहे. आता नुकतीच खासदार संजय राऊत यांची बाळासाहेब मगर यांनी भेट घेतल्याने चर्चेचा विषय बनलाय. बाळासाहेब मगर आणि संजय राऊत यांचं सूत जुळलं की काय अशा चर्चा आता मतदारसंघात होऊ लागल्यात. त्यामुळे आता कळमनुरी विधानसभा मतदारसंघात स्फोट होणार की काय हा येणारा काळच ठरवणार आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.